हां, थांबा हां. काय बोलताय? हां, बोला.
तर ते दिवाळीच्या टायमाला मी थोडं घरी गेलो.
हां.
तर मग माझ्याकडून समजा परत येणं नाही झालं.
हां.
तर त्यांनी माझं म्हणजे मला गाडीमध्ये माझं पॉकेट राहिलेलं होतं, तिच्यामध्ये माझे डॉक्युमेंट आहेत.
बरं.
हां, तर ते मला डॉक्युमेंट आता परत नाही करू लागले. मला म्हणू लागले की तू जे पैसे घेतले होते अगोदर ॲडव्हान्स ते दे. आणि मी ऑलरेडी एक महिना भरून 15 दिवस ऑलरेडी काम केलेलं होतं. मी त्यांना ते पैसे मागितले पण नाही. म्हणलं मला माझं पाकिट द्या फक्त, त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स सगळे डॉक्युमेंट आहेत ओरिजिनल.
अच्छा, कुठं काम केलेलं?
पुण्यामध्ये खराडी बायपासला.
अच्छा, आणि कुठल्या गाडीवरती ड्रायव्हर होते?
स्विफ्ट डिझायरवरती होतो सर मी तिथं.
स्विफ्ट डिझायर म्हणजे कोण मालक होता वगैरे का?
हा, ते मालक दुसरा होता, ते सुपरवायझर आहे तिथला, मग तिथला कंपनीमधला.
अच्छा अच्छा, घ्या त्यांना लाईनवरती घ्या, बघतो मी.
हा. हा, त्यांना लाईनवर घेतो म्हटलं.
हां हां, घ्या ना, घ्या.
हा.
ज्या व्यक्तीशी.
हॅलो.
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 हां,
हां दादा, नाव काय आपलं?
हेमंत बोलतोय. कोण बोलतोय सर?
मी विशाल गुजर बोलतोय, tigergroup महाराष्ट्र.
बोला ना साहेब.
हा, काय विषय आहे दादा, या मुलाचा काय विषय? काय पॉकेट वगैरे काहीतरी राहिले, तुम्ही पॉकेट वगैरे देत नाही, पैसे मागताय.
नाही, ऐका ऐका ना साहेब,
हां.
तो माझ्यापाशी कामाला होता झाला 2.5 वर्ष.
बरं.
आता 2.5 वर्षाची गोष्ट थोडी मला माहिती आहे की मी गाडी माझ्या ड्रायव्हरकडे दिल्यावर मी कधी बघाय पण जात नाही की गाडी कुणाकडे आहे काय आहे. त्याच्यापासून गाडी दुसऱ्याला हँडओव्हर केली होती. पाकिट त्या गाडीत होतं नाही होतं हे मला पण माहीत नाही. तो मस्त म्हणतो की माझं पाकिट राहिले.
अच्छा
आता मी थोडी बघायला जातो, मी कधीच जात नाही हँडओव्हर कराय की बाबा की गाडी माझ्याकडे आणून दे, मी दुसऱ्या ड्रायव्हरला देतो. तसं कधीच करत नाही बाबा. ह्या ड्रायव्हरचं काम.
मला ते अजय सरचा फोन आला होता मला, ते बोलले होते की हाय म्हणे माझ्याकडे, पण ते मला पैसे मागत होते.
हां, नाही नाही, काय माहीत नाही बाबा.
अच्छा, मी काय म्हणतोय सर, हॅलो.
हां बोला ना साहेब.
मी काय म्हणतोय, तुमचा दुसरा ड्रायव्हर कुठे आहे?
हां साहेब, त्याच्यावर माझ्या गाडीवर 6 ड्रायव्हर झाले.
नाही नाही, आता या मुलाचं पाकिट राहिलेलं त्या गाडीवरती बोलतो मी.
हां, मग तेच गाडी की त्याच्यावर गाडी माझ्या 6 ड्रायव्हर झाले. त्याच्यानंतर कुठला ड्रायव्हर तर कुठला आहे हे माहीत नाही ना. आता हा निलेश म्हणतोय की बाबा, आणि त्याच्यानंतर हा मला भेटला होता, पण त्याला मी एवढं पण विचारलं निलेश गाडीवरती येतोय का?
अच्छा अच्छा.
तो मला कुठे भेटला होता? चाकणला. मग त्यावेळी तरी म्हणायचं ना त्यानं माझं पाकिट राहिले तुमच्याकडे, नाही तर काय. मला थोडी माहीत आहे की बाबा ह्याचं पाकिट राहिले. मी कधीच माझी गाडी.
अच्छा, जरी जरी असलं ना तर प्रामाणिकपणे देऊन टाका त्याचं.
हां ऐका ना साहेब, त्याचं पाकिट घेऊन आम्हाला काय करायचं आहे
हां. नाही नाही, म्हणजे कसं, कारण का त्याच्यामध्ये पूर्ण त्याचे बायोडाटा वगैरे होते, ते आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे.
असं आहे ना. बरोबर. ऐका ना साहेब, साहेब ऐका ना, त्याची डॉक्युमेंट घेऊन मला तरी काय करायचं आहे?
हां.
का मला माझं घर वाढणार आहे का मला का त्याचे लाखभर रुपये येणार आहेत?
नाही नाही, ते बरोबर असतंय दादा, पण कसं आहे, काही माणसं काय करतात, भेटलं ना का ते ठेवून घेतात.
असं पण नाही ना. हां हां.
जर तुमच्या ड्रायव्हरची चौकशी करा, जर भेटलं ना तर प्रामाणिकपणे देऊन टाका, तर तेवढंच एक पुण्य घडेल दादा या आयुष्यामध्ये.
नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका की साहेब, बरोबर बरोबर आहे साहेब, तुम्ही ऐका माझं.
हां
माझ्या कुठल्या जरी ड्रायव्हरला विचारलं का नाही, मी महिना भरायच्या दिवशी पेमेंट देतो प्रत्येकाचं. आज महिना भरला ना की संध्याकाळी पेमेंट माझ्याकडून घेऊन जातं. मला त्याचं पाकिट ठेवून काय करायचं आहे?
हॅलो विशाल भैया, मी त्यांना त्यांचे म्हणजे सुपरवायझर आहेत ते पण, ते अजित सर म्हणून आहेत, ते मला बोलले होते की पाकिट आहे म्हणे माझ्याकडे, पण पैसे दिल्याशिवाय मी काही पाकिट देणार नाही म्हणले.
हां.
ऐक ना दाद्या, अजितनं पण काम सोडून झालं जमाना,
ते म्हणले की कारण मी ठेवलेलं आहे म्हणजे तिथं, पण मी पैसे दिल्याशिवाय काही पाकिट देणार नाही.
असं आहे ना.
मी त्यांना म्हणलं फोटो तरी पाठवा म्हटलं मला, तुम्ही डॉक्युमेंट नको पण मला फोटो तरी सेंड करा म्हणून.
अरे बाळा ऐक ना, अरे ऐक ना, तू 2.5 वर्षानंतर येतो, आता तू कधी फोन केलता, त्याच्यानंतर तू आत्ता फोन करतोय, असं आहे ना.
त्याच्यानंतर मी तुम्हाला 4-5 वेळेस फोन केला,
अच्छा, मला
ऐक ना बाळा,
पण तुम्ही तर दरवेळेस तसंच म्हणता.
सांगा, हे हे कोण म्हणलेलं पॉकेट आहे आधी अगोदर पैसे द्या म्हणून कोण म्हणलेलं?
अजित सर म्हणून आहेत ते,
आता हे लाईनवरती आहेत ते कोण? या सरांचं नाव काय?
हे गाडी मालक आहेत.
गाडी मालक का? आणि ते जे कोण सुपरवायझर होते का?
हा, हे पण सुपरवायझरच होते तिथं.
हां का, पण ते बोलायचे का?
हां
ऐक,
त्यांचा नंबर आहे का तुमच्याकडं?
हा, त्यांचा पण आहे ना नंबर.
ऐका ना साहेब, हॅलो, ऐका की साहेब, साहेब ऐका ना माझं ऐका तुम्ही.
चालेल चालेल. हॅलो सर. हां हां हां,
ह्याचं पाकिट घेऊन आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, असतं तर आम्ही त्याच वेळेला दिलं असतं, घेऊन जा. तो आमच्याकडे, त्याला सांगितलं होतं दिवाळीत, त्यानं माझ्यापासून हा 15 दिवस येतो म्हणून माझ्यापाशी उभा राहिला होता. गाडी मी 15 दिवस उभी ठेवली होती की हा येतो मी, बरोबर. त्यानं यायला पाहिजे ना की बाबा तुझं वस्तू राहिले म्हटलं तू यायलाच पाहिजे ना. मी ती गाडी सगळं पार्किंगला बघायला गेलो ना, तू 15 दिवस आज ड्रायव्हर उद्या येतोय मध्ये, त्याला मी रोज फोन करायचो कधी येतोयस.
बरोबर. मग तुम्ही कशाला नाही गेलं ते गाडीवरती?
हां
पॉकेट मग राहिलेलं, मग जायचं ना.
जायचं ना, यायचं ना गाडीवरती की बाबा तुझी डॉक्युमेंट तुला माहिती ऐक ऐक
नाही सर, ते काय झालं माझ्या ते लक्षातच नाही आलं की माझं पाकिट राहिलेलं आहे म्हणून गाडीमध्ये.
अच्छा अच्छा.
ऐक ना, मग आता तुला कसं माहिती की गाडीचं पाकिट राहिले, मला थोडी माहिती आहे की.
हां, नाही मला त्यांनी, मी बोललो ना अजित सरला, मला बोलले ना ते आहे म्हणे तुझं पाकिट ठेवलेलं आहे म्हणे.
अरे ऐक ना बाळा, त्याच्यानंतर माझ्या ड्रायव्हरचा, हो ऐक ना,
मी तुमच्यासोबत पण बोलणं झालेलं होतं, मी म्हणलो तुम्हाला मी पोलीस कंप्लेंट करतो, तुम्ही काय म्हटले हा कर म्हणे, काय करायचं तर आम्ही देणार नाही म्हणले तसे.
हां मग माझ्या, अरे माझ्याकडे नाहीच तर मी कुठनं देऊ तुला?
अजित सर मला एवढे पण बोलले होते.
अरे बाळा माझ्याकडे नाही तर मी देऊ कुठनं तुला? तू माझ्यापाशी महिनाभर, ऐक ना.
मी काय म्हणतो, हॅलो, एक मिनिट एक मिनिट सर, तुम्ही शांत बसा.
हां बोला ना साहेब.
हां, मी काय म्हणतो, हॅलो,
हां बोला.
हां बोला ना.
ते अजित कोण आहे ना, ते त्यांचा नंबर द्या मला, काय विषय मी त्यांनाच क्लिअर करतोय. हं.
ठीक आहे चालेल, विचारा त्याच्याकडे, ते आहेत ना सरांचा नंबर तुझ्याकडे?
हा, व्हॉट्सअपला त्यांचा नंबर पाठवा मला, नाव आणि नंबर
हां ठीक आहे,
हा विशाल भैया, मी तुम्हाला सेंड करतो नंबर.
त्यांचा, मी काय विषय आहे ना ते सांगतो. हां, चालतंय सर.
हां पाठवेल.
आणि जरी तुम्हाला भेटलं ना असलं तर प्रामाणिकपणे देऊन टाका.
हां ठीक आहे. ऐका ना साहेब, अहो साहेब ऐका, डॉक्युमेंट घेऊन कुणाचं जरी पाकिट जरी सापडलं तरी माणूस रिटर्नच देतो, ते डॉक्युमेंट महत्त्वाचे असतात. ह्याला समजाय नको की ह्यो कामं सोडतोय बाबा, गाडी डॉक्युमेंट मी ठेवली होती, आता आम्ही बघायला बसलो की गाडीत माझ्या डॉक्युमेंट आहेत, मी माझ्या गाडी.
चालतंय, काय हरकत नाही. मला ते नंबर पाठवून द्या, बघतोय मी बाकीचे त्यांची काय चौकशी करतोय.
हां
हं.
ठीक आहे, ठीक आहे सर, ओके साहेब.
हो.